रुद्रांश अकॅडमी पुरस्कार सोहळा दोन हजार चोवीस.
तुझ्यामुळे उशीर झालाय.
तुझ्यामुळे उशीर झालाय.
तू उशीर केलास. अरे बाप रे, फायनली आपण पोहोचलो तर.
हो हो, फायनली आपण पोहोचलो तर.
बघ, पण आपण रस्ता चुकलोय.
अरे तू नेहमीच चुकतोस.
अरे तसं नाही, आपण डायरेक्ट स्टेजवरतीच आलोय. आपला कार्यक्रम पुढं बसून बघायचा आहे.
हा ठीक आहे, तू आलोयस तर.
हा, जरा प्रेक्षकांशी पण बोलूयात.
हा,
पण आता एवढी सगळी गर्दी बघून मला खूप कसं तरी होतंय.
मला पण खूप कसं तरी होतंय.
पण खूप मज्जा येणार आहे.
खूप मज्जा येणार आहे.
मी खूप एक्सायटेड आहे.
मी खूप एक्सायटेड आहे.
तू माझं कॉपी करतो का रे?
तू माझं कॉपी करतो का रे?
तर नमस्कार मंडळी.
नमस्कार मंडळी.
पहिले तर सॉरी हा.
You should be.
तर राम राम कोल्हापूरकर.
ओहो, हो बोल.
काय झालं? का का- काय झालं?
तर मंडळी, हाय, हॅलो, नमस्ते, गुड इव्हनिंग, राम राम कोल्हापूरकर.
हा, आणि तुम्ही मला ओळखच असेल.
हम्म?
क- क- काय झालं?
काय म्हटलंस?
तुम्ही मला ओळखलंच असेल. अरे हो हो, ए- एवढं हसायला काय झालं?
अरे तू काय म्हटलंस?
मला तुम्ही ओळख, अरे मला ओळखतात इथं.
घंटा.
अरे खरंच मला ओळखतात.
हे चल रे चल, तुला ओळखायला ते काय मोठा हिरो लागून गेलायस का?
हिरो नाही, पण बरं ते जाऊ दे, मला बोलू देत.
नाही, मला बोलायचंय.
नाही, मला आधी बोलू देत.
नाही, मला आधी बोलू देत.
पहिले मला बोलू देत.
ओ, तुला पहिले बोलायचंय?
काय झालं? अ, हो, मला पहिले बोलायचंय.
इस बात पे मुझे एक शेर याद आया है. हे तसला शेर नाही रे.
मग?
शेरो शायरी वाला शेर.
या माग या, तुमचा शेर ऐकायला कोणी इथे इंटरेस्टिंग नाहीये.
हे तू शांत बस.
बर बोल बोल.
इर्शाद बोलो, इर्शाद.
इर्शाद इर्शाद.
हे बोल ना.
हा इर्शाद इर्शाद, चल बोल.
तो अर्ज किया है.
हा पुढं.
चाहे कितनों से भी मिल लो, जोड़ी ऊपर वाला चुनता है.
काय?
वाह वाह बोल, वाह वाह.
अ, वा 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 वा.
चाहे कितनों से भी मिल लो, जोड़ी ऊपर.
वाला चुनता है. ए मयुरेश, तू पहले बोल या बाद में बोल, तेरी कौन सुनता है?
हा,
तालिया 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 तालिया, ए तालिया बजाना तालिया.
हा ठीक आहे ठीक आहे, चल चल. तुला ना कुठं न्यायचं न्यायचं म्हटलं की तू माझी सगळ्यांसमोर इज्जत काढत असतो.
अरे तुला आहे का तरी?
<laughs> गप ना गप ना. तर बघ ना, आपण आज एवढा मोठा कार्यक्रम बघायला आलोय, किती छान छान डान्स चाललेत, अजून पुढचे डान्स आपल्याला बघायचे आहेत. आणि तुला तर माहिती आहे मला किती डान्स आवडतो. तर बरं का मंडळी, मला खूप डान्स आवडतो, म्हणजे मी डान्स करतो
बाथरूम मध्ये.
गप ना ये गप ना, चाबऱ्यासारखं चार चौघात कशाला बोलतो रे मला. <laughs> तर म्हणजे मी डान्स करतो, ॲक्टिंग करतो, मी वेंट्रिलॉक्विजिस्ट आहे.
ओ म्हणजे डॉक्टर?
ए डॉक्टर नाही, वेंट्रिलॉक्विजिस्ट म्हणजे शब्दब्रह्मकार.
ओ आयुर्वेदिक डॉक्टर.
अरे नाही, डॉक्टर नाही, वेंट्रिलॉ हा बघ, आपल्या marathi बोली भाषेत बोलायचं झालं तर बोलक्या बाहुल्यांचा खेळ, त्याला वेंट्रिलॉक्विझम म्हणतात. आणि ते मी करतो आणि ते बघायला माणसं गर्दी करतात, गर्दी.
माझ्यामुळं?
असं काय नाही, मी करतो म्हणून.
अरे पण सगळे मला बघायला येतात.
येत असतील पण बोलतो तर मीच ना.
चल रे चल,
बघायचे तुला
काय करायचं ते कर.
तुझा आवाजच गायब करू का?
ये जा रे.
झुप, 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 झुप. बोल आता, काय झालं? अरे अरे अरे, थांब, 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 थांब. बोल. थांब, थांब. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. तुझा आवाज येतोय परत.
आला का नाही तुझा आवाज? अरे काय झालं?
नाही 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 नाही. अरे बापरे, तुझा आवाज माझ्यात आणि माझा आवाज तुझ्यात. ओ नो, असं नकोय मला, असं नकोय, माझा आवाज मला पाहिजे. आणि मला पण नकोय माझा आवाज, तुझा आवाज नकोय मला, माझा आवाज पाहिजे. थांब थांब,
वेट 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 वेट,
काहीतरी करूयात.
आला माझा आवाज मला
आणि माझा आवाज मला. बघ, मी तुला सगळं म्हटलं होतं ना, हा सगळा आवाजाचा खेळ आहे आणि तो मी करतो आणि ते लोकांना आवडतं.
अरे तरी सुद्धा मी आहे म्हणूनच.
बरं बरं, सगळं ठीक आहे, पण आता हा आपण कार्यक्रम बघायला आलोय, तर आपल्याला कुठं जागा दिसते का बघू मागे आणि बाकीचा कार्यक्रम बघूयात.
नाही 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 नाही, मागे नाही, पुढे बसून बघायचं.
का काय झालं? मग ब ब बरं ठीक आहे ठीक आहे, <laughs> चालेल, पुढे बसून बघूयात. एकतर आपण बराच उशीर केलाय, कार्यक्रम सुरू झालाय.
नमस्कार मी नंदिता.
मी मयुरेश. तर दरवर्षी आम्ही गुरुपौर्णिमेला वाट बघत असतो कोल्हापूरला येण्याची, कारण दरवर्षी गुरुपौर्णिमेला रुद्रांश अकॅडमीचा वर्धापन दिन असतो आणि त्या वर्धापन दिनानिमित्त भव्यदिव्य असा कार्यक्रम असतो आणि तो पाहण्यासाठी आणि त्यात सादरीकरण करण्यासाठी आम्ही दरवर्षी इच्छुक असतो.
सरांच्या या सोहळ्याबद्दल सरांच्या वाईतील जे अनेक शिष्य आहेत त्या सर्व शिष्यांकडून मी भरभरून ऐकलं होतं आणि एकदा तरी या कार्यक्रमाला जावं अशी माझी मनोमन इच्छा होती आणि ती यावर्षी पूर्ण झाली खरोखरच. परंतु एखाद्या टी व्ही सिरियलमधल्या सोहळ्याला सुद्धा लाजवेल असं सरांचं नियोजन होतं. त्या सरांच्या पूर्ण सोहळ्यामध्ये सादर केलेल्या कला, सुसूत्रता, शिस्तबद्धता आणि सर्वच performance अतिशय सुंदर होते. आणि सगळ्यात महत्त्वाचा भाग होता तो म्हणजे या सोहळ्यामध्ये दिले गेलेले पाच पुरस्कार आणि जे पुरस्कारार्थी होते त्यांचे जे सरांनी प्रवास एव्हीद्वारे व्यासपीठावर दाखवले ते अतिशय भावूक करणारे ठरले आणि अतिशय योग्य अशा व्यक्तींना सरांनी ह्या व्यासपीठावर गौरव त्यांचा केला, याचं खरोखरच कौतुक आहे. आम्हाला हा सोहळ्याला येणं म्हणजे खरोखरच आमच्या वाईकरांसाठी एक पर्वणी ठरली. सरांबद्दल त्यांच्या शिष्यांनी व्यासपीठावरून खरंच भरभरून ऋणनिर्देशन केलं, परंतु सरांबद्दल जेवढं बोलू आपण तेवढं खरंच कमी आहे. सरांबरोबरचा माझा सहवास प्रत्यक्षपणे बघितला तर तसा फार कमी आहे, परंतु एवढे सगळे शिष्य त्या कार्यक्रमाला उपस्थित होते, परंतु त्या सगळ्या शिष्यांमध्ये आमच्यासाठी वेळ काढून आम्हाला काहीतरी मोलाचा सल्ला देणं आणि मार्गदर्शन करणं हे माझ्यासाठी खरोखर खूपच आनंदाची गोष्ट होती. आणि एखाद्या कलाकाराला जर तो कलेपासून विभक्त होत चालला असेल तर त्याच्या त्याची त्याच्या कलेशी नाळ बांधून ठेवण्याचं, ते जोडण्याचं काम सर करतायत. आणि गेले सतरा वर्ष सर कलाकार घडवण्याचं काम करत आहेत, परंतु मी असं म्हणेन की कलाकारापेक्षा सुद्धा एक चांगला व्यक्ती घडवण्याचं काम सर अविरत करत आहेत आणि असेच करत राहतील यात अजिबात शंका नाही. गुरुला भेटण्यासाठी खरं तर रिकाम्या हाताने गेलो होतो, परंतु गुरुनेच आम्हाला ओंजळ भरून भरभरून दिलं आणि सरांनी आमच्यावर जो विश्वास ठेवला तो सार्थकी लावण्याचं काम आम्ही नक्की करू.
अगदी बरोबर. सरांनी जे मार्गदर्शन केलंय आणि त्या मार्गदर्शनातून आम्हाला दरवेळेस एक उत्साह येतो, सतत नवीन नवीन काही ना काही करण्याची प्रेरणा मिळते आणि सरांनी मला यावर्षी वैयक्तिक कला सादर करण्याची संधी दिली.
हम्म, वैयक्तिक वैयक्तिक
हा म्हणजे आम्ही दोघांनी मिळून
मग त्याला डुएट म्हणतात.
हा आम्ही दोघांनी मिळून performance केला वेंट्रिलॉक्विझम.
म्हणजेच बोलक्या बाहुल्याचा खेळ.
हा तर इतर बऱ्याच ठिकाणी आम्ही याचे सादरीकरण करत असतो, पण त्याला वेळेची मर्यादा नसते. एवढा भव्य दिव्य कार्यक्रम होता, सरांचे अनेक शिष्य आले होते, मग त्यांना सर्वांना सादरीकरण करायचं होतं, त्यामुळे आमच्या वाट्यालाही पाच मिनिटाचा वेळ आला होता आणि त्या पाच मिनिटामध्ये आम्हाला काहीतरी वेगळं आणि सर्वांना आवडेल असं करून दाखवायचं होतं. तर ते करण्याचा आम्ही प्रयत्न केला आणि त्याच्यावरती सरांनी मला आम्हाला खूप चांगली दादही दिली.
सगळ्यांना आवडला का performance?
हा, नक्कीच आवडला असेल.
आणि पाच मिनिटांमध्ये काय करावं हा खरं तर आमच्यासाठी प्रश्नच पडला होता. पण माझ्या मी आणि माझ्या साथीदारांनी मला खूप मदत केली. आम्ही पाच मिनिटात सेट होईल असा एक छोटासा performance रेडी केला आणि तो सादरीकरण करून दाखवला. खरं तर पाच मिनिटंही मिळणं हे भाग्यवान समजतो खरं तर, कारण की असा मोठा कार्यक्रम बघायला मिळणं आणि त्याच्यामध्ये सादरीकरण करायला मिळणं हे खरंच भाग्याचं लक्षण आहे. आणि आम्ही खरंच भाग्यवान आहोत की आम्हाला तिथं सादरीकरण करायला मिळालं आणि आमचे Dippak Bidkar सर हे गुरु आहेत. सरांनी केलेलं मार्गदर्शन आणि त्यांचे आशीर्वाद कायम आमच्या पाठीशी आहेत, त्यामुळे आम्हाला इथं सादरीकरण करता येते आणि आमची कला अशी जोपासता येते. आणि सरांचे आशीर्वाद आणि प्रेम हे कायम आमच्या पाठीशी राहावेत हीच आशा, आणि असेच मोठे मोठे कार्यक्रम करण्याची संधी मिळत राहावी.
पुढच्या वेळेस आम्ही खूप मोठा कार्यक्रम करायला येणार आहोत.
हां, धन्यवाद.
सर्व कलांचं प्राथमिक प्रशिक्षण एकाच छताखाली देणारी संस्था rudrannsh akademy कोल्हापूर. नृत्य, नाट्य, कला, संगीत, योग, फिटनेस.
पताका रुद्रांशाची झळकू दे उंच शिखरावरी, पताका रुद्रांशाची झळकू दे रुद्रांश.